त्यागमूर्ती रमाई प्रतिष्ठानने 6 डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या प्रवेशद्वाराजवळ भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. नागरिकांनी उत्साहाने या रक्तदान शिबिरात सहभाग नोंदवला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी या शिबिरामध्ये उत्साहात रक्तदान संकलित केलं. हे जीवनदान असून यामुळे कुणाचे आयुष्य वाचू शकते असा संदेश शिबिरातून देण्यात आला. तसेच रक्तदान प्रत्येकाने करायला पाहिजे असं आवाहन देखील करण्यात आलं. या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी मुक्ता संघटनेचे नेते संभाजी वाघमारे आणि अमोल सरदार उपस्थित होते. रक्तदान शिबिरासाठी संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर शिलवंत गोपनारायण, समाजसेवक योगेश अचलखांब, प्राध्यापक दीपक पाईकराव, प्राध्यापक सोनाजी गवई, संतोष अंबोरे, वाल्मिक पगारे, विशाल पठारे, सारा गोपनारायण आदींनी परिश्रम घेतले.
सविनय जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. मी प्राध्यापक डॉक्टर शिलवंत रमेश गोपनारायण आणि माझे सहकारी मित्र योगेश अचलखांब, प्राध्यापक दीपक पायकराव सर, अजयजी गायकवाड यांच्या सर्वांच्या सहकार्यानं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. संजीवनी रक्त केंद्राच्या वतीनं हे रक्तदान शिबिर आम्ही पार पाडलं. सकाळी 10 ते दुपारी 1 ते 1:30 वाजेपर्यंत आम्ही रक्तदान शिबिर राबवलं. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतींना मानवंदना देण्यासाठी स्वयंस्फूर्तीतून लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सर्वांचे मी त्या निमित्तानं आभार मानतो. जय भीम.